व्हिडिओ म्हणजे यासाठी सुरू केलेले आहे की आज म्हटलं आज काहीतरी असं नवीन चॅलेंज देऊया जो असं वाटतं थोडा वेळ मस्त बसा. तू तिच्या मा ए मारते कशाला तू तिच्या मागे. Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात अक्षरशः सहा वाजता केलेली आहे. सो बघा, चार वाजता मुलं आलेली आहेत स्कूलमधून. त्यातल्या त्यात म्हणजे काय झालं ना, पाऊस इतका जोराचा सुरू झाला होता की चिऊ आज ट्युशनलाच गेली नाही. सो आत्तापर्यंत ती थोडा वेळ अभ्यास केली आणि त्यानंतर वेदांत झोपून गेला, कारण त्याचा आम्ही ना स्क्रीनिंग टाईम खूप कमी केलं, कारण तो खूप टी व्ही बघत होता. तसं तर तो मोबाईल बघत नाही, कारण चिऊच्या पप्पांचाही मोबाईल घरी नाही राहत आणि माझं पण नाही राहत. म्हणजे माझं तर माझ्यासाठीच बिझी असतो, त्यामुळे तो माझ्या मोबाईलला तर हातच लावत नाही. पण टी व्ही बघणं ना खूप वाढलेलं होतं, म्हणून मग आम्ही टी व्हीला टॉपअप मारणं जे आहे ते बंद केलं. त्यामुळे तो स्कूलमधून आला आणि डायरेक्ट म्हणजे त्याच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या आणि ते करता करताच तो कधी झोपून गेला त्यालाच कळलं नाही. सो आता उठलेला आहे आणि त्याचं होतं जसं आपण मुलांचं मोबाईल किंवा टी व्ही वगैरे बंद केलं तर मग कुठल्या तरी गोष्टीमध्ये त्यांना गुंतवून ठेवावं लागते, नाहीतर मग मुलं अक्षरशः बोर होतात. सो आजपासून मी स्वतःला आणि मुलांनाही असं एक चॅलेंज दिलेलं आहे की तीस दिवस आता म्हणजे तीस दिवस नाही, आता कंटिन्यू डेली म्हणजे मी त्यांना रोजचा सायंकाळचा एक तास म्हणजे छान असं गार्डनमध्ये फिरायला नेणार. आणि माहिती नाही हे किती प म्हणजे शक्य आहे, कारण कधी काय होते ना, पाऊस असतो कधी, मग पावसामुळे ना कधी बाहेर जाणं शक्य नाही. तसं तर आत्ता पाऊस थांबलेला आहे, म्हणून म्हटलं चला पटकन यांना छान मस्त गार्डनची एक सैर जे आहे ते करून आणते. एक पार्सल आला होता. सो मी असा मिनी ट्रायपॉड जो असतो ना तो मागवला होता. म्हणजे बरेचदा काय होते ना, मी रेसिपी वगैरे शूट करताना म्हणजे जो जुना ट्रायपॉड आहे ना तो खूप मोठा आहे आणि एक दोन असे कमेंट्स आले की तू स्वयंपाक वगैरे करताना म्हणजे काय बनवते ते दिसतच नाही. तर म्हणून म्हटलं की आता छोटा एखादा ट्रायपॉड घ्यावा आणि म्हणजे हा ट्रायपॉड मला गॅस ओट्यावर म्हणजे कोणत्याही डब्यावर वगैरे आपण याला इझिली ठेवू शकतो, म्हणून मी हा ट्रायपॉड मागवलेला आहे. सो आजच मला रिसीव्ह झाला. सध्या तर मी याचं काहीच यूज जो आहे तो केलेला नाही आहे शूटिंगमध्ये. जर खरंच याचा खूप फायदा जर होत असेल मला तर मी नक्कीच तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगते. तर तसं तर हा ट्रायपॉड मला थोडा आगळं वेगळंच वाटत आहे, कारण हा आपण जसं या ज्या दिशेला याला फिरवलं तो त्या दिशेने फिरते आणि अगदी मला असं वाटते की हा असं हातामध्ये सुद्धा घेऊन म्हणजे आपल्याला व्हिडिओ जर शूट करायचे असले तर डायरेक्ट कॅमेरासमोर जर आपल्याला बोलायचं असलं तरी खूप कामात येणार आहे माझ्या, म्हणून मग मी हे ठेवून घेतलेलं आहे. सो हे मला टू हंड्रेड अराउंड काहीतरी मला मिळालेलं आहे. सो याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनला देते तुम्हाला, नक्की एकदा चेकआउट करा. चिव पण रेडी झालेली आहे आणि वेदांतचा तो आत्ता उठला, त्याच्यामुळे त्याचं थोडं असते त्याला थोडं म्हणजे पॅम्परिंग करावं लागते, कारण एकदम त्याचं टी व्ही बंद झालेला आहे, त्यामुळे सध्या तो मला खूप त्रास देत आहे. म्हणजे आत्तापर्यंत त्याचं सुरू होतं की मला थोड्या वेळ मोबाईल दे, सो दहा मिनिट त्याला मी मोबाईल बघायला सुद्धा दिलं. त्यानंतर म्हटलं की असं जर आपण त्या मुलांना जर टी व्हीच्या बदले मोबाईल, मोबाईलच्या बदले टी व्ही असं जर काही ऑप्शन देत राहिलो तर मग त्यांचं स्क्रीन टाईम कधीच बंद होणार नाही, म्हणून मग मनावर घेतलं आणि आता यांना दोघांनाही जे आहे ते गार्डनलाच नेते. तो का करताय?
तो येते.
बोलव त्याला.
वेदू ये.
वाव, किती सुंदर फ्लावर्स आहेत ना. म्हणजे अक्षरशः हे फ्लावर्स बघूनच इतकं म्हणजे मन प्रसन्न होत आहे ना की काय सांगू तुम्हाला. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता इतके सुंदर फ्लावर्स आलेले आहेत या झाडाला. कशाचे फ्लावर्स आहे, कशाचं झाड आहे याचं नाव मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण चला आपण फ्लावर्सचा आनंद घेऊया. त्यानंतर बघा म्हणजे घरापासून म्हणजे एखादी किलोमीटरवर गजानन नगरी म्हणून आहे आणि इथे खूप छोटासा असा गार्डन आहे आणि इथे घरं जसे बांधले आहेत ना तर घरांच्या समोर प्रत्येक घरासमोर फुलांचे झाडं आहेत आणि खरं सांगू तर खरंच खूप सुंदर म्हणजे फ्लावर्सचे झाडं बघून ना खरंच खूप मन प्रसन्न होत असतं. म्हणून म्हटलं आता इथे आलीच आहे तर काय असं शूट करू, म्हणून मी काही फ्लावर्स जे आहेत ना तेच शूट केले. म्हटलं माझ्या घरच्या गार्डनमध्ये तर फ्लावर्सच नाही आहेत, पण आता इथे आलीच आहेत तर मग हा मोमेंट तर कॅप्चर झालाच पाहिजे. किती शांत वातावरण आहे ना, असं वाटतं थोडा वेळ मस्त बसा. किती सुंदर दिसते बघ इथून. आता येऊ आपण रोज, पण पाऊस नाही पाहिजे फक्त. सो फायनली मी घरी आलेली आहे आणि बाहेर जेव्हा मी फिरायला गेली तेव्हा असं वाटलं की डायरेक्ट आपण कॅमेरामध्ये बोलूया, पण पब्लिकली बोलायला ना खरंच मला पुन्हा थोडा कॉन्फिडन्स लागतो, कारण पब्लिकली बोलायला म्हणजे गेलं ना तर मला खूप अक्षरशः लाज वाटते. त्यामुळे म्हटलं की म्हणजे पुन्हा थोडं अजून म्हणजे आपलं चॅनल ग्रो होऊ देऊया, त्यानंतर पब्लिकली बोलणं म्हणजे मी स्टार्ट करणार. सो तोपर्यंत जेवढं काही मी बाहेरचं म्हणजे भाग शूट केला ना तिथे मी व्हॉइस ओव्हर देते. सो आत्ता घरी आलेली आहे आणि मॅक्स टू मॅक्स आता सात साडेसात होत आहे. सो आता पटापट स्वयंपाकसुद्धा आवरायचा आहे. म्हणजे एकदाचं स्वयंपाक झालं की मग मी मोकळी होऊन जाते. तसंही आता सायंकाळचे बऱ्यापैकी कामं राहिलेली आहेत, कारण जेव्हा आपण एखादं काही ठरवतो, जसं आता रोजचं म्हणजे सॉरी मी इथे बोलते, जसं आता रोजचं मला एक तास मुलांना द्यायचा आहे तर घरातली कामे थोडे बाजूला ठेवावीच लागते किंवा घर जे काही माझे म्हणजे कामं आहेत ते पण मला बाजूला ठेवून आता त्यांना जे आहे ते एक तास एक्स्ट्राचा वेळ द्यायचा आहे. त्यातल्या त्यात आता म्हणजे असं झालं आहे की म्हणजे मॅक्स टू मॅक्स एक तास नाही, बाहेर वगैरे कुठे फिरायला नेलं तर म्हणजे दीड तास चाललाच जातो, जसं जाण्यामध्ये येण्यामध्ये आणि परत तिथे खेळण्यामध्ये. सो असं पकडून दीड तासाचं मी आता माझा जो रुटीन आहे ना त्यामध्ये दीड दीड तास म्हणजे एक्स्ट्रा आता ॲड झालेले आहेत. आणि आता हे चॅलेंज तर नाही पण हे खूप आवश्यक आहे, त्यामुळे मी आता हे रोज कंटिन्यू करणार आहे. सो चला आता पटापट जे आहेत आधी बाहेर कपडे वाळत घातलेले आहेत, कपडे काढते, त्यानंतर पटापट पूर्ण घर आवरून घेते. तसं तर घर काही खूप जास्त आवरायचं नाही आहे, फक्त कपड्यांच्या घड्या करायच्या आहे आणि मला आता स्वयंपाक करायचा आहे. तर चला भेट. आधी फटक्यामध्ये वरण भाताचं कुकर लावून घेते, मग भांडी वगैरे जे काही आहे ते म्हणजे रॅकला लावायचे आहे. आणि सोबतच आज म्हणजे मुलांचे टिफिन सुद्धा वॉश करायचे राहिले आहे. म्हणजे आपल्याला कुठेतरी म्हणजे एखादी नवीन हॅबिट्स लावायची असली तर मग काही गोष्टी आपल्याला खरंच खूप ॲडजस्ट करावे लागतात. जसं सात वाजेपर्यंत मी रोज वेदांचा अभ्यास घेते. सो आज त्याचा अभ्यासही स्किप झालेला आहे म्हणून त्याला अभ्यासाला बसवली. आता म्हटलं तू तुझं करून घे, तुला जेवढं जमतं तेवढं कर तू तुझ्या ह्याच्याने. त्यानंतर म्हटलं आता मी पटकन वरण भाताचं कुकर लावते आणि त्यासोबतच मुलांना काहीतरी छोटं मोठं असं स्नॅक्स म्हणजे मका मका पोहा वगैरे तळून देऊन देते. म्हणजे थोडा वेळ जेव जोपर्यंत इथे स्वयंपाक होत नाही तोपर्यंत ते पण निवांत बसून राहणार. आणि म्हणजे काय होते ना जेव्हा मग तर मी हे डाळ वगैरे धुतलेलं जो पाणी असतो ना तो मी कधीच फेकत नाही, कारण हे म्हणजे आपल्या झाडांसाठी ना खरंच खूप चांगलं आहे. म्हणून मी एक्स्ट्राच जर पाणी म्हणजे राहिलं तर मग मी शक्यतो काढून ठेवते, म्हणजे झाडांना वगैरे दिलं तर खरंच खूप त्याची ग्रोथ खूप छान होत असते.
तर झालं काय ना, डोक्यात इतके विचार सुरू होते की आता म्हणजे दीड तास माझं गेलेलं आहे, त्यात आता मला स्वयंपाक करायचा आहे. सो तेच डोक्यात सुरू होतं की उद्यापासून मी माझे कामं कशी काय ॲडजस्ट करू. म्हणजे अगदी माझं सकाळपासूनचं म्हणजे रात्री दहापर्यंत शे शेड्यूल टू शेड्यूल जे असते ते ठरलेलं असतं आणि त्यात एक्स्ट्रा काही गोष्टी ॲड करायचं म्हटलं की मग खूप विचार करावा लागते. सो मग मी काय करते ना, बऱ्याच गोष्टी लिहून काढते, बऱ्याच गोष्टी जेवढ्या शक्य होतात तेवढ्या करते आणि ज्या शक्य नाही झाल्या तेवढ्या मग करण्याचा प्रयत्न करते. पण नाईंटी पर्सेंट तर मी म्हणजे माझ्या जिम्मेदाऱ्या किंवा माझे जे काम आहे ते करण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे फटक्यात कुकर लावून घेतला मी. तर हे कुकर होईपर्यंत चिऊ आणि वेदूला थोडीशी मका पोहा तळून देते, म्हणजे थोडं त्यांचं टाईम जे आहे चांगलं जाईल. तसंही स्कूलमधून आला तेव्हाच वेदांतनी फक्त दूध पिला होता, त्यानंतर तो झोपूनच गेला, त्यामुळे त्याने काही जेवण पण केलेलं नाही आणि वरण भाताला थोडा वेळच लागतो. त्यानंतर चपात्यासुद्धा बनवायच्या आहे, म्हणून स्वयंपाक होईपर्यंत पटक्यात मी हे मका पोहा त्याला तळून देते, म्हणजे तो तेवढा तेवढा रिलॅक्स राहणार, नाहीतर मग तो खूप परेशान करते. आणि एकदाची का वेदांतला भूक लागली तर तो पूर्ण घर जे आहे ना डोक्यावर घेत असते आणि अगदी मम्मा मला भूक लागली भूक लागली त्याचं असं सुरू होत असते. म्हणून पटकन आधी त्याचं करते. तर झालं काय नाही, या बॉटलचं तुम्हाला सांगायचं होतं. सो मागच्या आठवड्यामध्ये मी म्हणजे वॉश करायसाठी टाकली होती. सो याचं झाकण फक्त असं ओपन करायला गेलं आणि तो माझ्या हाताने डॅमेज झाला आणि आता तो कुठे इथे फुटला. मी जवळून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे या राऊंडमध्ये जो आहे ना तो झाकण असा फुटला, तर तो आता लागतच नाही आहे. त्यामुळे आता ही बॉटल तर माझी म्हणजे बिनकामीच झालेली आहे. आणि अक्षरशः मला खरंच खूप वाईट वाटतंय, कारण खूप वर्षापासून होती माझ्याकडे आणि माहिती नाही का झालं, तर एकदम अचानक अशी खराब झाली.
मी चांगला आपण दोघं ठेवली होती.
वेदू आधी हे खाऊन घे बेटा, घे ये इथं बस. तुला अभ्यास कर म्हटलं ना, तू लॅपटॉपवर काय करताय? चल घे ते खाऊन घे. खाईन नाही, खाऊन घे, खाऊन घे बेटा. तर चला आता त्याला थोडं मका पोहा खायला देऊन दिलं आणि तुम्ही बघितलं ना, तो अक्षरशः मला वाटलं की अभ्यास करत असेल, पण तो मस्त आपला लॅपटॉप घेऊन बसलेला आहे. आणि बरेचदा असंच होत होत असते, मी किचनमध्ये असते आणि तो कधी कधी अभ्यासाच्या नावाखाली लॅपटॉप किंवा मग काहीतरी कुठेतरी त्याचं उद्योग जे आहे ते सुरू होत राहत असते. तर चला असो, मुलं म्हटलं की असंच असतं.
तर पाहिजे तसे कपडे जे आहेत ना सुकलेच नाही, कारण काय होत आहे ना म्हणजे अक्षरशः दोन वाजेपर्यंत भरपूर ऊन असतं आणि अगदी म्हणजे दोन अडीच झाले की मग एका वेळी असं पाऊस येतो. सो इतक्या जोराचा पाऊस लागते ना की मग म्हणजे कपडे वगैरे जे आहे ना ते वाळतच नाही. आणि आज तर म्हणजे खूप खूप जोराचा पाऊस आला, त्यामुळे काही कपडे सुकलेच नाही तर काही कपडे सुकले. तसं तर काही कपडे मशीनमध्ये लावले होते तर ते इझिली वाळून जातात, म्हणजे दोन वाजेपर्यंत तर खूप छान सुकून जातात. पण जे मी हाताने वॉश करते ना ते कपडे अक्षरशः सु सुकतच अक्षरशः सुकतच नाही. तर चला आता कुकर तिकडे झालेला आहे, नाहीतर ओव्हर सिट्ट्या होऊन जाणार. तर पाच सहा सिट्ट्या झाल्या आहेत, बहुतेक खूप जास्त सिट्ट्या झाल्या.
तर चला आता कुकर बंद केला. कुकर थंड होईपर्यंत मी हे सगळे कपडे जे आहेत ना ते ऑर्गनाईज करून प्रॉपर जागेवर ठेवून देते. कारण मग काय होते ना, कपडे घडी करण्याचा एक जरी दिवसाचा टाईम चुकला ना तर मग अक्षरशः एवढा पसारा होऊन जातो कपड्यांचा की मी शब्दात सांगू शकत नाही. आणि खरं सांगू तर मला कपडे घडी करणं आणि ऑर्गनाईज करण्याला इतका कंटाळा येतो ना की कायच सांगू तुम्हाला.
तर पूर्ण दिवस इतका हॅक्टिक जातो ना की अक्षरशः पाणी पिण्यासाठी सुद्धा टाइम मिळत नाही. त्यामुळे मग मी काय करते ना, कधी बेडरूममध्ये म्हणजे बेडरूममध्ये तर राहतेच माझी एखादी बॉटल, पण अदर बाकी बाकी लिव्हिंग रूममध्ये सुद्धा मी एक म्हणजे बॉटल भरून ठेवते. म्हणजे जेव्हा जेव्हा मला त्या रूममध्ये काम पडलं तेव्हा तेव्हा पाणी मला पिता येणार. तसंच किचन रूममध्ये सुद्धा एक बॉटल भरली असते, कारण अक्षरशः किचनमध्ये पाण्यासमोर राहतो आपण, पण पाणी पिण्याचंच बरेचदा विसरून जातो. आणि मला पाणी पिणं खरंच खूप जास्त आवडते, कारण याच्याने खरंच स्किन आपली हेल्थ खरंच खूप छान राहते, म्हणून पाणी नक्की पिलं पाहिजे. तर आता पटकन वरण फोडणी देऊन आठ वाजायला दहा मिनिट कमी आहे, दहा मिनिटात मला म्हणजे वरण फोडणी घालून मुलांना आणि माझं जेवण जे आहे ते आवरायचं आहे. कारण चिऊचे पप्पा खूप लेट येतात, जेमतेम नऊ साडेनऊ त्यांना वाजतात. आणि मग काय होते ना साडेनऊ वाजेपर्यंत जेवण, मग जेवण आवरलं की लगेच मग भांडे वगैरे वॉश करावं लागते. आणि त्यासोबत मग काय होते खूप उशीर होऊन जाते झोपायला. जसं मी तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये बोलली होती की दहा ते सहा हा आमच्या घरचा नियम आहे, जरी जेवण नऊ वाजता करा किंवा दहा वाजता करा, पण दहा वाजता झोपलंच पाहिजे. तर अशा पद्धतीने मग मी काय ठरवलं ना की आठ वाजता प्रॉपर जेवण करून घ्यायचं, त्यानंतर आठ नऊ दहा दोन तास मिळ दोन तासामध्ये माझे भांडे होऊन जातात, अगदी पूर्ण किचन ओटा आवरून घेते. त्यानंतर माझं काही व्हिडिओचं काम असतं तो करते मी आणि लगेच दहा वाजता मी झोपून जाते, कारण मला परत सकाळी सहाला उठावं लागते आणि सहापासून पुन्हा रिपीट तीच सायकल आपली दिवसभरची सुरू होत असते. तर चला आता पटक्यात वरण फोडणी देते, त्यानंतर भेटते तुम्हाला.
त्यानंतर मला वाटलं की म्हणजे कुकर थंड झाल्यावर मी खोलून बघितली, पण डाळ काही पाहिजे तशी शिजली नव्हती, कारण मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे वरण भात डब्यांमध्ये जे आहे ना लावलं होतं. नाहीतर मी काय करते ना बाकी दिवशी डायरेक्ट डाळ कुकरला लावत असते, ती लवकर शिजते. सो ही डाळ काही शिजलीच नाही, म्हणून मी पुन्हा कुकर लावला. म्हटलं तेवढ्या वेळात काय करू आता, म्हणून मग जे काही टिफिन वगैरे होते मुलांचे ते सगळे वॉश करून घेतले. म्हटलं चला आता एवढं काम माझं मोकळं होऊन जाते. त्यानंतर मग जेवणाचे ताटच असतात. सो हे सगळं करून घेतलं आणि यामधले काही छोटी मोठी भांडी निघतच राहतात ते सुद्धा मग हे करून घेतले. त्यानंतर बघा तर छान इथे झणझणीत वरण जे आहे ना मी बनवून घेतलेलं आहे. आणि असं वाटते की खूप दिवसानंतर मी म्हणजे आज वरण भात जे आहे ते खाणार आहे, नाहीतर आमच्याकडे वरण भात कुणीच खात नाही. सो आमच्याकडे वरण भात खूप म्हणजे खूप जास्त असं गॅपमध्ये किंवा ज्याला बरं नसलं तशाच टाईममध्ये वरण भात जे आहे ते बनत असते. सो इथे छान असं मस्त वरण मी इथे बनवून घेतलेलं आहे. यांची कसरत तुम्ही बघू शकता, अक्षरशः सकाळ झाली रात्र झाली कधीही म्हणजे कोणत्याही टाईमवर यांचं तेच सुरू असते प्रॅक्टिस करणं. आणि मला असं वाटते की कुठल्याही गोष्टीमध्ये मेहनत केली तर नक्कीच त्याचं फळ जे आहे ते मिळतच असतो. तो स्टँड बाजूला कर ना बेटा, तू तिच्या मा ए मारते कशाला, तू तिच्या मागे मागे कशाला हे करते रे, हळू हळू वेदू, कालच पडला तू. यांची प्रॅक्टिस सुरू आहे. तर आता माझा स्वयंपाकही आवरला आहे आणि मी छान अशी फ्रेश पण झाली. सो आता मी पटापट जे आहे ते जेवण आवरते आणि मग चला आता असं होतं आजचा दिवस आणि असं होतं आजचं रुटीन. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. भेटूया आपण अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.